आपण बघितलं पंतप्रधानांनी कोणकोणते मुद्दे आता मांडलेत आणि त्यानंतर संसदेचं अधिवेशन काही वेळातच सुरू होणार आहे. याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पण यानंतर आपण बघतो एकीकडे कोरोनाचं संकट वाढतंय आणि त्यामुळे प्रत्येकानंच दक्ष राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्या विषयाच्या बातम्या. कोरोना रुग्णांची संख्या वाढत असताना देखील मुंबईकरांमधली बेफिकिरी काही कमी झालेली नाहीये. मॉर्निंग वॉकला येणारे असंख्य जण विना मास्क फिरताना दिसतात. अनेक ठिकाणी तर गप्पांचा फड रंगतोय. सोशल डिस्टन्सिंगचे नियम पायदळी तुडवले जात आहेत. मुंबईतल्या Marine Drive समुद्रकिनारी अशीच गर्दी सध्या पाहायला मिळते. त्याच्यामुळे एकीकडे जर कोरोना रुग्णसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतेय तर प्रत्येक जण एक जबाबदार नागरिक म्हणून वागणं खरं तर गरजेचं आहे. पण काही मुंबईकर असा विचार करताना दिसत नाहीत, कारण काही जणांनी जरी मास्क लावलेला असला तरी इतर जण मात्र बेफिकीरपणे फिरतानाच दिसतात.
काही तरुण मंडळी आपल्याबरोबर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण मुंबईतला धोका वाढायला लागलाय. मुंबईमध्ये दररोज जवळपास 2000पेक्षा जास्त नवे रुग्ण आढळून येत आहेत कोरोनाचे. त्यामुळे काही तरुण आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तू रोज मरीन ड्राईव्हवर येतेस का आणि येताना काय काळजी घेते?
काय नाही, मास्क लावायचे आहेत आणि घरी जाऊन स्वतःला सॅनिटाईज करायचं आहे. बाहेर काळजी घेण्यासारखं आता काय फक्त मास्कच आहे, अजून काही प्रोटेक्शन जे असतील ते, पण घरी जाऊन स्वतःची इम्युनिटी वाढवा आणि तेच करा, कारण की घरी बसून तर काय होणार नाहीये.
घरातून आधी निघताना मास्क लावणार हे महत्त्वाचं आहे आणि सॅनिटायझर हाताला लावून निघणं महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे स्वतः. आता इथून घरी गेल्यानंतर पण आपण स्वतःला परत सॅनिटाईज करून गरम वगैरे पाणी घरी पिऊ शकतो आपण.
मास्क घालत नाही, काहींचा मास्क वेडावाकडा असतो, काही जण थोडा वेळ मास्क खाली करतात मग परत वर करतात, असं 100 वेळा त्यांच्या चेहऱ्याला हात लागतो, इकडे तिकडे हात लागतो. अशा लोकांना बघून तुला भीती नाही वाटत की अरे आपण अशाच वातावरणात फिरायला जातोय?
भीती वाटते, कारण आता आपल्याला माहीत नाही कोणाला आहे कोणाला नाही आहे. तर पालन करणं खूप गरजेचं झालं आहे. आता हे लोक करत नाहीत. आता असं झालं आहे की पोलीस बघून ते लोक मास्क वर करतात.
त्यामुळे मुंबईकरांनो कृपया सावध व्हा आणि या सगळ्या नियमांचं पालन करा. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.